तुम्ही लोकांना जर आनंद दिला तर तुम्हाला डबल आनंद मिळतो आणि तुम्ही जर कोणाला जर आनंदी ठेवू शकले नाही तर तुम्हाला आयुष्यात कुठंच यश मिळणार नाही. म्हणून इच्छा खूप आहे, मला जगण्याची इच्छा इतकी आहे की मला असं वाटते भगवंतानं मला शंभर वर्षाचं आयुष्य द्यावं की मी लोकांना आनंद देत राहीन, हसत राहील. आणि माझे असे व्हिडिओ मी काढत राहतो आणि मला खूप आनंद वाटते. माझी मिसेस अबोली, एकदम अबोली होती, पण मी तिलासुद्धा डॅन्सर केलं मी, कारण माझ्या सोबती मला आवश्यक होता. आणि ती इतकी आनंदित राहिली की तिचे बरेचसे तिला ब्लड प्रेशर राहिलं नाही, आता थोडासा का आपला शुगर बी ती कमी झाली तिची. आनंदाशिवाय माणूस स्वस्थ जीवन जगू शकत नाही. तर आता मी आता इथं तीन वर्षापासून अध्यक्ष आहो. आमच्या इथं पुरा मिनी भारत आहे, सगळ्या प्रदेशाचे लोक आहे. मला ईश्वर कृपेने एवढी संधी मिळाली. नुसतं संधी कशा मिळ मिळाली त्या लोकांनी मला अध्यक्ष काय केलं की तुमच्याजवळ जो गुण आहे त्या गुणाच्या भरोशावर मला आज अध्यक्षपद मिळालेलं आहे. आणि मी ते सर्व या माझ्या मंडळीमध्येच माझा टाईम गमावतो. आणि सर्व कृपा करून सर्व घराच्या बाहेर या आणि सर्व आनंद लुटा, लोकांनाही आनंद द्या. नमस्कार, मी गोपाळ वासुदेव हिंगणे. माझं वय आहे एकाहत्तर वर्षाचं. मी माझा जन्म खेडेगावामध्ये झालेला आहे आणि माझे जे भाऊ आणि बहिणी, आम्ही पाच भाऊ आणि दोन बहिणी, त्याच्यामध्ये माझा चौथ्या नंबरचा नंबर. आणि माझं शिक्षण तिसरीपर्यंत खेड्यागावामध्ये झालं. तिथून मी शहरामध्ये खामगाव म्हणून एक गाव आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, तिथं मी शिकायला गेलो. शिक्षण घेत असताना मला शहरी अनुभव खूप आला. पण मुळातच मी जेव्हा दोन वर्षाचा असताना मला कृष्णाचं पार्ट दिलं होतं आईवडिलांनी आणि मला सुरुवातीपासून याचा खूप छंद होता. आणि मी असं सतत या काम करत असल्यामुळे मला चौथी, पाचवी आणि असं करत असताना मी प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात लहानपणापासून भाग घ्यायचा. मला असं कोणतीच असे विषय नव्हता की बा मला हे येत नाही का ते येत नाही. मला खूप आनंदी राहायचं होतं आणि मला सिनेमाचा खूप म्हणजे इतका शौक होता की मला म्हणजे माझ्या भावाचा मारसुद्धा खावा लागला. आणि लहानपणापासून माझ्या मनामध्ये असं लागलं होतं की आपण कुठेतरी एखाद्या सिनेमामध्ये काम करू, आपण एक चांगल्या प्रकारचा नट होऊ. आणि पहा, ईश्वर कृपेनं मी खूप प्रयत्न केले. जेव्हा मी प्रीमध्ये प्री कॉमर्समध्ये जेव्हा शिकलो आलो, त्यावेळेस आमच्या गॅदरिंगमध्ये नाटकात भाग घेण्याकरता आमची रिहर्सल झाली. त्याच्यामध्ये माझे स्पष्ट असे उच्चार होत नव्हते, म्हणून मला माझे जे ड्रामा सेक्रेटरी म्हणून होते जे प्राध्यापक, त्यांनी सांगितले की तुम्ही यामध्ये तुम्ही कामच नाही करू शकत.
मला ती गोष्ट खूप खटकली. मग मला असं जिद्द चढली की मी एवढा याच्यात असल्यानंतरही मला जर नाटकात काम मिळत नाही तर मी खूप प्रयत्न केला. आणि दुसऱ्या वर्षी मला अकोल्यात शिकायला मिळालं. मग दुसऱ्या वर्षापासून माझी अशी गरज निर्माण झाली की माझ्याशिवाय नाटकं होत नव्हते. आणि माझी जी इच्छा होती, अतृप्त इच्छा, त्या आनंदामध्ये मला देवकीनंदन गोपाला म्हणून आमच्या शिवाजी कॉलेजमध्ये जे उपप्राचार्य डॅडी देशमुख होते त्यांनी तो पिक्चर काढला होता गाडगे महाराजावर. तर आम्ही कॉलेजमध्ये नाटकात भाग घेणारे कलाकार असल्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये संधी दिली. आणि एकोणीसशे बहात्तर का त्र्याहत्तरमध्ये आमचा जो पिक्चर देवकीनंदन गोपाला विदर्भाचा तो पिक्चर तयार होऊन जेव्हा तो मुंबईमध्ये लागला तेव्हा त्याच्या फाईटला सत्यम शिवम सुंदरम हा होता. तरी सात पारितोषिक भेटले त्या आमच्या पिक्चरला. आणि त्यापासून मग मला असा छंद जडला की आपण आता कुठंतरी आपण चांगलं स्थायिक होऊन कुठंतरी काम करू शकतो. नंतर राघव मैना म्हणून एक पिक्चर आला, पण त्यामध्ये माझा मी सर्व्हिसवर लागलो आणि सर्व्हिसवर लागल्यामुळे माझं तिकडे दुर्लक्ष झालं आणि मी तो यम सोडून दिला. आणि तसाच मी एकाहत्तर बहात्तरमध्ये वडिलाची जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये घेऊन मुंबईला निघून गेलो. माझ्यामध्ये फक्त एक छंद होता की आपण इतकं वेड होतं की मी हिरो झालोच पाहिजे. पण मला काही चान्स असा मिळाला नाही, कारण तिथं मी मुंबईमध्ये मला कोणी गॉडफादर मिळालं नाही आणि माझ्याकडे जी पुंजी होती ती संपली आणि मला तिथं तब्येत माझी खराब झाल्यामुळे मी परत गावी आलो. मला जिल्हा बँकेमध्ये नोकरी मिळाली. मी बँक इन्स्पेक्टर म्हणून वीस वर्ष शेतकऱ्याची इतकी सेवा केली की कर्ज वाटप, कर्ज वसुली करणे. मग यामध्ये माझा आनंद मी द्विगुणित केला. मी याच्यामध्ये काय करायचं, मी कलापथक करायचं, ऑर्केस्ट्राही करायचा आणि गणपतीमध्ये उत्सवामध्ये काम करायचं. मला एक छोटीशी घटना तुम्हाला सांगायची आहे. दोन हजार सतरामध्ये आपल्या यमुनारामध्ये जेव्हा वेस्ट कपल डॅन्स म्हणून चंदूकाका सराफ यांनी तो प्रायोजित केला होता, त्यामध्ये म्हणजे यंग यंग लोकच होते कपल डॅन्स करणारे. पण आमच्या इथं जेव्हा पहिल्या फेरीमध्ये नंबर लागला तर आम्ही उभयताच्या, माझी बासष्ट की त्रेसष्ट वर्षाची वय होती आणि मिसेसची जवळपास एकोणसाठ वर्षाची वय होती. तर त्यांनी सांगितलं की चला काका, तुम्ही काही हरकत नाही, तुम्ही घेऊ शकता भाग. मग आमचा नंबर फिनाले म्हणून आखरी ग्रँड फिनाले झाला आमचा ॲमोनारामध्ये. तर तिथं वास्तविक पाहता आम्ही जो ॲक्ट केला तो ॲक्ट इतका लोकांना आवडला तर ते परीक्षक म्हणत की बा आता नंबर कोणाला द्यायचा, हे फक्त विशेष म्हणून आपण घेतलं यांना, हा तर तरुण लोकांचा कार्यक्रम आहे. पण पब्लिकमधून जेव्हा आवाज आला तेव्हा म्हणत की म्हणे काकाला इनाम भेटलंच पाहिजे, बक्षीस भेटलंच पाहिजे. तर पहा, माझ्या जीवनामध्ये ती इतकी कलाटणी भेटली की मला त्याही वयामध्ये मी मला आमच्या दोघे मिस्टर अँड मिसेस म्हणून जो कपल डॅन्स होता त्या डॅन्समध्ये मला सेकंड नंबरचं प्राईज भेटलं. तेव्हा ते एकवीस हजार रुपयाचं प्राईज चंदू काका सराफ यांनी दिलं.
आणि असं मी मनोरंजनाकडे माझा खूप म्हणजे हे होता, मी त्याच्याखाली दुर्लक्ष केलं. मी दरवर्षी नापास व्हायचो, कारण का तो मला कॉलेजच्या जीवनाचा आनंद घ्यायचा होता, म्हणून मी नाटकात कामं करायचा. मला माझ्याशिवाय नाटकं व्हायचेच नव्हते. मला छंद जोपासायचा होता, माझा आनंद मी त्याच्यात द्विगुणित केला. असं करत असताना मला एक सांगायचं म्हणजे मी आता मागच्या वर्षी कोकणात गेलो. मी क्युबा ड्रॉइंग असते ना, आताच तुमचा मला वाटते आपला कोणती जुबेन गर्ग म्हणून क्युबा ड्रॉइंगमध्ये वारला, तर ती जेव्हा आम्ही त्या याच्यात तारकलीला गेलो तर तिथं क्युबा ड्रॉइंगमध्ये मी नाव दिलं, माझ्या मुलालाही म्हटलं की मी करू शकतो समुद्रात जाऊन. तर त्यावेळेस तिथं असणारे लोकही म्हणत की काका तुम्ही एकाहत्तर वर्षाची वय आहे, तुम्हाला झेपेल का? माझं बिनधास्त बिलकुल, मी माझी इच्छाशक्ती आहे, मी जातो. मला दहा मिनटं मी समुद्रामध्ये तळाशी गेलो आणि वर आलो. मला खूप म्हणजे सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हटलं की नाही तुम्ही खूप मस्त आनंदी घेतला. आणि जीवनामध्ये काय आहे, तुमच्याजवळ काही असो, तुमच्या जो गुण आहे, प्रत्येक माणसामध्ये एक गुण आहे, त्या गुणाला डेव्हलपमेंट करण्याकरता तुमच्यावर भरपूर आनंद पाहिजे आणि आपण हा आनंद लोकांना दिला पाहिजे. आता मी आता गुण सरांचा माझा चांगला परिचय आहे, त्यांनी जी हे जेव्हा काढलं ना, हे तर आमच्यासारख्याला खूप मोठी संधी आहे. कारण ज्यांनी ते आधार आम्हाला दिलेला आहे की बा नाही, हा एक असा एक डायस दिला आम्हाला की आम्ही तिथं काहीतरी व्यक्त करू शकतो. आता माझं मी गणपती आलो, मी मला सांगायचं म्हणजे एक दोन हजार सोळा साली माझं एन्जिओप्लास्टी झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही कुठं काय हालचाल करायची नाही. मी माझं मेमध्ये एन्जिओप्लास्टी झाली आणि दो मेमध्ये नंतर ऑगस्ट महिन्यात तिथं गणपती बसले होते आपल्या ड्रीम्स आकृतीमध्ये. मी तीन तास मिरवणुकीमध्ये डॅन्स केला, मला काहीही झालं नाही. म्हणजे आपण मात करू शकतो, फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि आनंद घ्यायचा म्हटलं तर तुम्ही मिळू शकता, विजयी प्राप्त करू शकता. आणि इतकी मंडळी माझ्या इतकी खुश झाली की काका म्हणे तुम्ही एवढे या वयात तुम्ही इतका डान्स सुपर करता. मला डान्सचं खूप वेळ आहे. जेव्हा मला एका परीक्षकाने विचारलं की तुमची अंतिम इच्छा काय आहे, तर मी एकच सांगितलं की मला फक्त डान्स करताना मरण यावं. तर सगळ्या लोकांनी तुमचा नंबर लागला म्हणून तुम्ही खूप छान बोलले. म्हटलं मला नाही, खरोखर मी याच्याशिवाय जगू शकत नाही. आताही मला मी आता आमचे गणपती बसून गेले, मला ईश्वर कृपेनं मला नंबर वनचे खूप आव आवड आहे. कोण्याही कामात मला नंबर वन भेटल्याशिवाय मला इच्छा माझी पूर्णच होत नाही. मी किती आनंद देऊ लोकांना असं वाटते. आता माझे व्हिडिओ सरांना सरांना माहीत आहे, इथं सगळे लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत ओळखतात. ते म्हणतात काका तुमची अशी एनर्जी कोणती आहे? फक्त एनर्जी एकच आहे, तुम्ही लोकांना जर आनंद दिला तर तुम्हाला डबल आनंद मिळतो आणि तुम्ही जर कोणाला जर आनंदी ठेवू शकले नाही तर तुम्हाला आयुष्यात कुठंच यश मिळणार नाही. म्हणून माणसाजवळ पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहे, आम्ही वेल सेटल झालं, घरी आम्ही सुखी होतो, आताही सुखी आहोत, पण त्या सुखामध्ये जे गोळी आम्हाला आनंद आज मिळत आहे तो आनंद सगळ्यांनी उपभोगावा. आणि माझी तर अशी इच्छा आहे की वयाचे बंधन नकोच. मी तो प्रत्येकाला यंग यंगस्टरला हे सांगेल की तुम्ही दिवसातून एक तास तरी डॅन्स करा.
तुम्ही इतकं तुम्हाला स्ट्रेस डेअरिंग येऊन जाईल की आखरी तुमची इच्छा अशी होईल की तुम्हाला कोणताच प्राणायाम करायचं काम पडणार नाही, काही नाही. शरीराचे अवयव हे ज्या नृत्यामध्ये तुम्हाला जे मिळेल तो आनंद तुम्ही घ्या आणि मग मग बघा, तुम्ही जर एका कोपऱ्यात जाऊन नाचत राहिले ना तर तुम्हाला कोणतंच व्याधी नाही, दुःख नाही. आता आमचे डॉक्टर साहेब हे निरोगी राहा, हे करा, ते करा, तर त्यांनी एकच उपक्रम केला की खरोखर आनंदाशिवाय माणूस स्वस्थ जीवन जगू शकत नाही. तर माझी हात जोडून विनंती आहे की माझ्या या वयामध्ये मी सर्वच काही करत आहे आणि माझी इच्छा खूप आहे. मला जगण्याची इच्छा इतकी आहे की मला असं वाटते भगवंतानं मला शंभर वर्षाचं आयुष्य द्यावं की मी लोकांना आनंद देत राहीन, हसत राहील. आणि माझे असे व्हिडिओ मी काढत राहतो आणि मला खूप आनंद वाटते. माझी मिसेस अबोली, एकदम अबोली होती, पण मी तिला सुद्धा डॅन्सर केलं मी, कारण माझ्या सोबती मला आवश्यक होता. आणि ती इतकी आनंदित राहिली की तिचे बरेचसे तिला ब्लड प्रेशर राहिलं नाही, आता थोडासा काय आपला शुगर बी ती कमी झाली तिची. याच्यामध्ये आपला फायदा आहे. आणि मी जर आनंदात राहिलो तर याच्या शक्ती शक्ती कोणाला देणार मी? तर मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, यंगस्टर असो, ओल्ड मॅन असो. आता मी आता इथं तीन वर्षापासून अध्यक्ष आहो. आमच्या इथं पुरा मिनी भारत आहे, सगळ्या प्रदेशाचे लोक आहे. मला ईश्वर कृपेने एवढी संधी मिळाली. नुसतं संधी कशा मिळ मिळाली? त्या लोकांनी मला अध्यक्ष काय केलं की तुमच्याजवळ जो गुण आहे त्या गुणाच्या भरोशावर मला आज अध्यक्षपद मिळालेलं आहे. आणि मी ते सर्व या माझ्या मंडळीमध्येच माझा टाईम गमावतो. आणि सर्व कृपा करून सर्व घराच्या बाहेर या आणि सर्व आनंद लुटा, लोकांनाही आनंद द्या. इतकं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. आणि याच्यापासून जर एखाद्याने कोणी कृतीत केलं तर मला खरोखर आनंद होईल. सगळे आनंदी राहा. जीवन फार म्हणजे व्यस्त झालेलं आहे. या जीवनामध्ये राहत असताना माणसानं इतकं आनंदी राहावं. तुम्ही जर आनंदी राहिले तर सर्व जग आनंदी होईल, अशी माझी इच्छा आहे. इतकं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय भारत.